हॅलो नमस्कार, मी पूजा तुमचं आपल्या चॅनलवरती खूप दिवसांनी अगदी मनापासून स्वागत करते. तर काही दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही आहेत, तर त्यासाठी पहिल्यांदा मी सॉरी म्हणते. तर मम्मीची तब्येत माझ्या बरी नसल्यामुळे मी माहेरी गेले होते, तर सध्या आले आहे पुण्यात म्हणजेच आळंदीमध्ये. तर इथून पुढे येतील रेग्युलर्स आणि त्यानंतर परत मला गावी जायचं आहे, तर व्हिडिओ आपले येतील. तर ही आहे सकाळी गडबडीच्या वेळेत मी कसा स्वयंपाक करते, तर झटपट चला मग दाखवते. तर इथं मी शेंगदाणे, थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर याची वाटण करून घेतलं आहे आणि आपल्याला करायचं आहे झटपट असं वांगं. तर त्यासाठी मी त्या भांड्यामध्ये कांदा घातला आहे, तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर कांदा छान परत झाल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट कोल्हापुरी, त्यानंतर इथं वांग्याच्या चिरून ठेवलेल्या छोट्या छोट्या फोडी होत्या त्या घातल्या आहेत आणि मस्त हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाटणामध्ये मी थोडंसं लसूण, सुकं खोबरं आणि आपले शेंगदाणे आणि कोथिंबीर एवढंच आपल्याला छान हे वाटून घेतलं आहे मी. तर इथं भाजीला मस्त फोडणी झालेली आहे, वाटण घातलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पटकन मीठ घालून घेतलं आहे. 2 मिनटं परतून घ्यायचं आणि आता इथं 2 मिनटं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोमट पाणी. कोमट पाणी घातल्यानंतर पटकन भाजी शिजायला मदत होते, त्यामुळे त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कोमट पाणी. जर तुम्हाला रस करायचा असेल तर तुम्ही थोडं पाणी अजून ॲड करू शकता, पण मला जास्त रस नाही करायचा, थोडंसंच असं करायचं असल्यामुळं ग्रेव्ही मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती थोडंसं अजून पाणी ठेवायचं, म्हणजे पटकन भाजी आपली अजून शिजून जाईल. त्यानंतर एक साईडला इथं करून घेत आहे मी भाकरी आणि दुसऱ्या साईडला माझा कुकर लावला आहे मी भाताचा. आणि त्यानंतर इथं करून घेत आहे मी पटकन अशा भाकरी. तर आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर उन्हाळ्यामध्ये दुपारी जर सगळे घरी असेल तर शक्यतो मी ज्वारीच्या भाकरी वगैरे करते, त्यामुळं थोडंसं बरं वाटतं. चपाती चपाती म्हटलं की खूपच असं हे होतं ऑइली वगैरे, त्यामुळं दुपारीचं शक्यतो आम्ही उन्हाळ्याचं भाकरी वगैरे खातो. तर त्यानंतर इथे करून घ्यायच्या आहेत आपल्याला पटपट अशा भाकरी.
तर इथं भावाला मी वाढून दिलं होतं छान असं. तर आता तो टेस्ट करून सांगेल. शेवटी भाऊ आहे, चांगलं झालं असं कशी अपेक्षा आपण ठेवू शकतो. त्यानंतर इथं केलं आहे शौर्यसाठी ताट आणि इथं शौर्य पण जेवून घेईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा.